आमच्या गटाचं नाव महालक्ष्मी महिला बचत गट. मग आम्हाला सुरूला पन्नास हजार कर्ज दिलेले आहे. पन्नास हजाराच्या आम्हाला पाचच मेंढ्या आल्या समजा. पाचच मेंढ्याची बाल काढल्या. बाल म्हणजे आम्ही लोकरला बाल म्हणता, तुम्ही आम्ही लोकर म्हणता. त्याच्यापासून आम्ही घोंगड्याचं उत्पन्न केले अकरा महिलांना. मग ते घोंगडी विकत विकत पुन्हा आम्हाला एक लाख कर्ज दिले. एक लाख कर्जाच्या आणखी दहा मेंढ्या वाढल्या आमच्या महिलाच्या. मग त्याच्यापासून आम्ही अकरा महिला घोंगडी तयार केल्या.
नांदेडच्या कुंटूर या गावातील या महिला महालक्ष्मी बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आल्या. परंपरागत मेंढपाळ व्यवसायाचा वारसा पुढे नेत त्यांनी कर्ज घेऊन पाच मेंढ्या खरेदी केल्या. पाच मेंढ्यांपासून सुरू केलेला हा घोंगडी व्यवसाय आता जिल्ह्यातील मार्केटच्या सीमा पार करून पार मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पोहोचलाय.
तर आम्ही आता बक्कळच घोंगड्या बनवाल्या, बक्कळच कुठेही चल्या, महालक्ष्मी सरसला गेल्या, आपल्या कोकणला गेल्या, मुंबईमध्ये बक्कळ मंत्रालयामध्ये गेल्या.
यांचा पारंपरिक व्यवसाय आहे, पण हे थकीतच होता सर. यांना चालना कुठं नव्हती आणि कुठं बाजारपेठ नव्हती सर. मी यांच्या अकरा महिलाचा समूह तयार करून यांना चांगली माहिती देऊन पण प्रथम पंधरा हजार अनुदान खेळतं भांडवल आले सर. नंतर पन्नास हजार कर्ज आले, त्या कर्जातून त्यांनी मेंढ्या घेतलेत. मग परत त्या मेंढ्याचे थोडे थोडे केस जमा करून नंतर एक लाख आले, त्या एक लाखाचे सुद्धा मेंढ्या घेतल्यात. मग असे जर मेंढ्याचं त्यांना लोकर पुरी होईना गेल्यामुळं त्यांनी मारतळा किंवा कुत मुदखेड अशा ठिकाणी जाऊन त्यांनी विकत लोकर आणून घोंगड्या तयार करायला. तर घोंगड्या तयार केल्यानंतर प्रथम मी त्यांना माळेगावला विक्रीसाठी पाठवले. तिथं ऐंशी हजाराची घोंगडी विकली. मग त्यांना थोडं तरी चांगलं वाटलं. त्याच्यानंतर त्यांना मी महालक्ष्मी सारसला नेले सर. महालक्ष्मी सारसमध्ये तर ते एक लाख साठ हजाराची घोंगडी विकली.
ज्या महिला कधी तालुक्याच्या गावी जात नव्हत्या त्या महिला आता घोंगडी विक्रीसाठी स्वतः मार्केटमध्ये जाते. स्वकष्टातून तयार केलेल्या घोंगड्यांना इतकी मागणी आहे की त्यांना आज कच्चा माल देखील कमी पडू लागलाय.
आता त्यांना बघा सिल्लोडला इतकी मागणी होती पण घोंगड्या पुरी झाल्या नाही सर. कारण एका दिवसाला त्यांनी म्हणजे चार दिवसात एक घोंगडी तयार करतात. याला खूप कष्ट लागतात आणि खूप वेळ लागते सर. हां, त्याच्यामुळं आता त्यांच्या कष्टावरलं सगळं आहे सर साहित्य. मग त्या कष्टाला पाहूनच मी त्यांना थोडं मार्गदर्शन केले आणि चांगल्या प्रकारे यांचं उद्योग बी व्हायला सर आणि चांगल्या प्रकारे यांना नफा भेटायला. दहा दोन महिला जातात सर व्यवसायाला आणि न नऊ महिला आहेत ते सगळे घरचे जे बारीक सारीक काम आहे ते करतात सर.
हिवाळ्यात घोंगडींच्या विविध उत्पादनांची मागणी लक्षात घेऊन घोंगडीसोबतच इतर उबदार कपड्यांचे उत्पादन करून हे कपडे देखील या महिलांनी मार्केटमध्ये आणले. या उत्पादनांना बाजारात चांगलीच मागणी मिळते.
मी माझ्या महिलांना घोंगडीपासून बनवलेल्या वस्तू तयार करून देते. त्यात स्वेटर, मफरेल आणि आसनपट्ट्या हे अशा वस्तू तयार करून देते. अगोदर महिला जाऊन काही की मला त्याचा कपडा तयार करून देतात आणि त्या कपड्यापासून मी त्यांना कटई करून माझ्या मिशनवर घो घोंगडीपासून स्वेटर, मफरेल करून देते.
घोंगडी उत्पादनासाठी लोकरीचा कच्चा माल आवश्यक असतो. बाहेरून लोकर खरेदी करण्याऐवजी त्यासाठी या बचत गटाने स्वतः मेंढ्या पाळल्या आहेत. त्यासाठी एक मजूर देखील ठेवलाय. घोंगड्यातून मिळणाऱ्या उत्पादनासोबतच मेंढी पालनातून देखील त्यांना दुहेरी उत्पन्न मिळत आहे.
ते मेंढराकडं एका एक लाखाला माणूस लावलेले आहे नोकरदार. मग ते त्याची नोकरी जाऊन सन्या आम्हाला एक लाख रुपये तिकून पडले वर्षाकाठी. तीन लाख रुपये उत्पन्न आमचे आहे. तर आम्ही आता बकोळच घोंगड्या बनवाल्या, बकोळच कुठेही चल्या, महालक्ष्मी सरसला गेल्या, आपल्या कोकणला गेल्या, मुंबईमध्ये बकोळ मंत्रालयामध्ये गेल्या.
बचत गटांनी स्वतःचे उद्योग सुरू करावे म्हणून सरकार प्रयत्न करत असते. नांदेडच्या या महिलांनी स्वकष्टातून घोंगडी उत्पादनाचा व्यवसाय उभा केला. बचत गट प्रदर्शन, गावागावातील बाजारात जाऊन त्या घोंगड्यांची विक्री करत आहेत. सरकारने त्यांच्या या उत्पादनाला मार्केट उपलब्ध करून देण्याची मागणी त्या करतायत.
आम्हाला एवढीच मागणी आहे की आम्हाला कुठंतरी मार्केट देवावं म्हणून सन्या हेच आहे. आम्हाला आता उगं गावोगाव फिरून सन्या जाण्यापेक्षा आमचा माल बनला त्या मार्केटला जावं, तिथून आमच्या खात्यावर पडो की हातात येवो की रक्कम काही करो, अशी आमची मागणी आहे.
एकीकडे आपण जर पाहिलं तर अ, म, अ, सरकारकडून रोजगार मिळत नाही किंवा नोकऱ्या मिळत नाही अशी ओरड होत असताना या महिलांनी या ठिकाणी स्वतःच्या अ, म, अ, म, हिमतीवर या ठिकाणी रोजगार तयार करून एक प्रकारे जे काही ब- सर्वसामान्य तरुण आहेत की जे स्वतःला बेजो बेरोजगार समजतात व स्वतः पायावर उभं उ- उभं राहण्यासाठी धडपड करत नाहीत, यांच्यासाठी एक मोठी चपराकच म्हणावं लागेल. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.